दिव्यज्योत फाउंडेशनच्या वतीनं आणि सरस्वती पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या वतीनं आज खारघरवासियांसाठी एक चांगली सेवा उपलब्ध झालेली आहे आणि स्वातंत्र्य नौजवान मित्रमंडळाच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी यांच्या सहकार्यानं या परिसरामधल्या महिलांच्यासाठी ही सेवा उपलब्ध करून दिली आहे. ती म्हणजे सर्वायकल कॅन्सरसाठीची जी टेस्ट असते, पॅप्समिअर टेस्ट, जी महिलांसाठीची असते, त्या टेस्टच्यासाठी साधारणपणानं जर आपण एरवी ती टेस्ट करायला गेलो तर 2500 रुपये खर्च येईल. अशी टेस्ट खारघरमधल्या 200 महिलांसाठी त्यांनी मोफत उपलब्ध करून दिली. मी त्याबद्दल या तीनही संस्थांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खरं तर कॅन्सरसारख्या रोगाची दहशत ही मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये आहे, ती दूर करण्याच्यासाठी वेगवेगळ्या संस्था प्रयत्न करत आहेत. यापूर्वी देखील पनवेल महापालिकेनं अशा पद्धतीची तपासणी आणि मग त्यानंतर HPV vaccine ही उपलब्ध करून दिली होती 1000 महिलांच्यासाठी. मग नंतरच्या कालावधीमध्ये रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीनं आम्ही हेच आयोजन केलेलं होतं. मला खरंच खारघरवासियांचं अभिनंदन करावं असं वाटतं की अशा पद्धतीच्या संस्था खारघरमध्ये काम करतायत. सौ हर्षदा उपाध्याय वहिनी असतील किंवा अमर उपाध्याय जे असतील, त्यांच्यावर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि या आमच्या सर्व तरुण मित्रमंडळाच्या सर्व सहकाऱ्यांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे. डॉक्टरांचं, डॉक्टर प्रवीण यांचं विशेष अभिनंदन की अशा पद्धतीचं खर्च स्वतः सोसून समाजाला सेवा देण्याचा उपक्रम त्यांनी आयोजित केलाय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आज दिव्यज्योत पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, स्वातंत्र्य नवजवान मित्र मंडळ आणि त्याचबरोबर ह्यांना सहकार्य करण्यासाठी ज्या फाउंडेशननी आज मदत केलेली आहे, सरस्वती फाउंडेशननी, तर त्यांचे मी या ठिकाणी आभार मानेन. कारण की आज महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी सर्व्हिकल कॅन्सर हे काय आहे हे प्रामुख्याने सांगण्यासाठी त्यांच्या डॉक्टर्सच्या टीमनी माझ्यासोबत या जागोजागी या सोसायटीजमध्ये फिरल्या आणि त्यांनी महिलांमध्ये ही जनजागृती केली की नेमकं सर्व्हिकल कॅन्सर काय असतं आणि त्याची तपासणी कशी केली जाते. तर बहुतेक सोसायटीजमध्ये असं आढळून आलं की महिलांना या बाबतीतली कुठलंच नॉलेज नव्हतं आणि त्यांच्यापर्यंत ही न्यूज पोहोचवणं आणि त्यांना ह्याच्याबद्दल जागरूक करण्यासाठी पॅप स्मिअर टेस्टची आम्ही जनजागृती केली. इथे बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी आपली नोंदणी करून घेतलेली आहे, ज्यांना आज बाहेर मार्केटमध्ये आपण पाहिलात तर 2,500 ते 3 हजारापर्यंत पैसे मोजावे लागतात. तर तीच टेस्ट आपण इथे त्यांना मोफत आज देणार आहोत. तर कुठेतरी महिलांना मनात ती अशा शंका नेहमीच असते की माझ्या परिवारातला कुठल्या तरी सदस्याला काय झालं तर आपण पैसे खर्च करतो, पण स्वतःसाठी पैसे खर्च करायला तसं त्या पुढाकार घेत नाही. पण कुठेतरी त्यांना त्यांची ती काळजी घेण्यासाठी, त्यांना ते पटवून देण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागले आणि बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घेतलं आणि आज खूपच महिला, 201 महिला आज या ठिकाणी पेप्समियर टेस्टचा लाभ घेणार आहेत. त्या ठिकाणी त्यांच्यामुळे त्यांच्या मैत्रिणींना, त्यांच्या नातेवाईकांना ते एक जनजागृती अजून पसरवू शकतात. जिथे कुठे आपल्याला असं जाणवतं की सर्व्हिकल कॅन्सरची जनजागृती झाली नाही, तर ह्याच महिला अजून त्यांच्या मित्रमैत्रिणींना, त्यांच्या मुलांना जागृत करतील. आणि मी तर म्हणेन पुरुषांनी देखील या जनजागृती मोहिमेमध्ये साथ दिली पाहिजे आणि जे काही त्यांच्या बहिणी आहेत, मुली आहेत, आई आहेत, त्यांनी देखील टेस्ट करून घेतल्या पाहिजे. कारण की सर्व्हिकल कॅन्सर हा असा कॅन्सर आहे जो प्रामुख्याने खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि त्याचे जास्त काही सिम्पटम्स नसल्यामुळे ते महिलांना कळून येत नाही. तर कुठेतरी प्रत्येक पुरुषांनी देखील हा तेवढाच हातभार लावला पाहिजे की त्यांच्या घरातली प्रत्येक स्त्री ही अशीच आरोग्य राहिली पाहिजे, त्यांचं कायम राहिलं पाहिजे. यासाठी प्रत्येक पुरुषांनी देखील या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी सर्वांनाच विनंती करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.